आज मी तुम्हाला एक असा दाखला देणार आहे की मिळालेली विद्या त्याचा वापर कसा करावा हे जर आपणाला कळलं नाही तर त्याचा उपयोग नाही. जीवनामध्ये भगवंताने, परमेश्वराने, गुरुने आपणाला जी काही विद्या दिली त्याचा योग्य वापर जर केला नाही तर त्याचा परिणाम काय होतो हे आपणाला थोडक्यामध्ये मी सांगणार आहे. एक ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये जे महागुरु आहेत ते आश्रमामध्ये राहायचे आणि त्यांचे आश्रम ते जे आश्रम आहे ते जंगलामध्ये असायचं, एकांतामध्ये असायचं. आणि त्या एकांतामध्ये ते आपल्या जे विद्यार्थी आहेत त्यांना ते गुरुविद्या द्यायचे, आपली काही विद्या आहे ती त्यांना समर्पित करायची. आणि काही काळानंतर एक चार वर्ष पाच वर्ष जसं विद्या त्यांना समर्पित होईल त्या त्या काळानुसार त्यांना आपल्या आईवडिलांना भेटायला जायची परवानगी मिळायची. पण एक दिवस असं झालं की त्यांचे चार विद्यार्थी ते म्हणले, गुरुवर्य आम्हाला आमच्या आईवडिलांना भेटायचे, आज आम्ही बारा वर्ष झाले या ठिकाणी आहोत, तर आम्हाला एकदा आईवडिलांना भेटून यायचं आहे. तर बारा वर्षानंतर ते भरपूर तपश्चर्या, भरपूर गुरुविद्या घेतल्यानंतर ते आपल्या आईवडिलांना भेटायला निघाले. भेटायला जात असताना रस्त्यामध्ये जंगल होतं, त्या जंगलातून ते निघाले होते आणि जात असताना त्यांना रस्त्यामध्ये एक सापळा दिसला, हाडांचा सापळा. त्यातला एक जण म्हणाला, ते चौघजण होते आणि ती चौघांमधला एक म्हणाला, अरे हा हाडाचा सापळा कोणत्या प्राण्याचा असेल? तो म्हटला, मला वाटतंय ते म्हशीचा आहे. तो म्हटला, नाही नाही. एक जण म्हटला, हा वाघाचा आहे. तो तिसरा म्हटला, नाही नाही, हा कशाचा आहे हे मी त्याला रूप पूर्व रूप पूर्वीच्या रूपामध्ये आणतो आणि आपल्याला ते काय आहे, कोणाचं ते शरीर आहे, कोणाची ती हाडं आहेत, कोणाचा तो सापळा आहे ते लक्षात येईल. मग तिसऱ्याने काय केलं, ते आपली विद्या वापरली आणि ते हाडं सगळी एकमेकांना जोडली. ते जोडल्यानंतर ते हाडाचा सापळा वाघाच्या शरीरासारखा दिसू लागला. आणि चौथा म्हणला, अरे रे रे, ते तर वाघाची हाडं दिसत आहेत. तो सापळा जोडल्या गेल्यानंतर ते म्हणले, अरे रे रे, नको नको, हा वाघाचा सापळा आहे. चौथा म्हटला, त्याला आता जाऊ द्या, आपण आपलं निघून पुढे चला. तर पहिला म्हटला, नाही नाही, आता ह्यानी आपल्या विद्येने ही हाडाचा सापळा जोडलेला आहे, आता मी ह्याच्यावरती माझी विद्या वापरणार आणि ह्याच्यावरती मांस आणणार, जे काही त्याचे मांस आहे ते पूर्वीचं रूप आहे ते आणणार. मग त्या एका शिष्याने आपली विद्या वापरली आणि त्याच्यामध्ये जे काही पूर्व शरीर आहे, मांस वगैरे त्वचा वगैरे त्याच्यावरती प्रकट केली. असं केल्यानंतर त्या दोन नंबरच्या विद्यार्थ्याला वाटलं की नाही नाही, आता ह्याने आपली विद्या वापरली, याने पण वापरली, आता मी माझी विद्या वापरणार. तो चौथा म्हटला, अरे असं काय करू नका, ऐका तुम्ही. तो म्हटला, नाही नाही, आता माझी विद्या मी वापरून दाखवणार आणि मी याच्यामध्ये प्राण आणणार. आणि त्या विद्यार्थ्याने त्याच्यामध्ये प्राण फुंकले, ते आपल्या तपश्चर्याने त्याच्यामध्ये प्राण उत्पन्न केले आणि तो वाघ जिवंत झाला. आणि तो वाघ जिवंत झाल्यानंतर आता ते चौथा होता तो नको नको म्हणत होता, तो पळत जाऊन झाडावरती बसला आणि हा तिघजण खालीच होते. आणि ह्या तिघांचा जसा का वाघ जिवंत झाला, ह्या तिघांना ते त्यांनी झडप मारली आणि ते झडप मारून त्या तिघांना घायाळ केलं. कसा बसा तो वाघ तिथून निघून गेला. आणि मग त्या चौथ्याने खाली उतरून त्या तिघांचे प्राण वाचवले. वाचले ते, पण त्यांनी अक्कल विकत घेतली की विद्या जरी असली तरी योग्य ठिकाणी त्याचा वापर केला पाहिजे. नको त्या ठिकाणी जर वापर केला तर मात्र त्याचा उपयोग होत नाही, त्याचा दुष्परिणाम होतो. म्हणून आपल्या मिळालेल्या विद्येचा योग्य ठिकाणी वापर करा, नाहीतर त्याचे असे दुष्परिणाम होतात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.